हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी?
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, हे अभंगाचं ध्रुवपद आहे. प्रत्येक अभंगानंतर आपण हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी म्हणतो. हे ज्या दोन ओळी आहेत या अभंगाचं ध्रुपद नाही, हरिपाठाचं ध्रुपद आहे. पूर्ण हरिपाठापर्यंत हे आपल्याला म्हणावं लागतं. तर अशा प्रकारे माऊलींनी आपल्याला नामसाधना दिली. काय म्हणा? हरिमुखे म्हणा, हरिमुखे. बरं, दोनदा म्हणलंय हरिमुखे म्हणा. एकदा म्हणलं असतं तर जमलं असतं. दोनदा का म्हणले? दोनदा याच्यासाठी म्हणलंय की तिथे जोर दिलाय की त्याच्यावर आपण चिंतन केलं पाहिजे की मुखाने काय म्हणायचं आपल्याला? हरी हरी म्हणा.
आपल्या पहा, हरी आणि हर, हरिहर म्हणलं तर आपण काय म्हणतो? महादेव. आणि त्यांनी काय सांगितलं? हरिमुखे म्हणा. हरी हे विष्णूचं नाव आहे आणि हरिहर हे महादेवाचं नाव आहे. म्हणजे काय आहे की हरिहरा भेद नका करू, काही काही नका करू वाद, दोन्ही एकमेकाचे हृदयी गोडी साखरेचे ठाई, दोन्ही एकच आहेत.
हृदय साखरेचे ठाई.
महादेव, विष्णू आणि कोणत्याही देवाचं नाम साधना करा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळा, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळा.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकाळ, हरी हरी तुम्ही म्हणा रे सकाळ.
तेरे माया जाळ तुटतील, तेरे माया जाळ तुटतील.
तेणे माया जाळ तुटतील, तेणे माया जाळ तुटतील.
आणि नका पडू गबाळाचे भरी, आणि नका पडू गबाळाचे भरी, आणि नका पडू गबाळाचे भरी, आणि नका पडू गबाळाचे भरी.
आणखी नका पडू गाभाळाचे भरी, आणखी नका पडू गाभाळाचे भरी,
आणि नका पडू
नका पडू गाभाळाचे भरी, नका पडू गाभाळाचे भरी.
भरी, आणि नका पडू गबाळाचे भरी.
हरी हरी तुम्ही म्हणा.